Hello students, welcome in our maths class. Tilaknagar Shikshan Prasarak Mandal संचालित Lokmanya Gurukul, Dombivli, Standard 4th, subject mathematics. Now today we are going to learn lesson number 9, word problems, addition and subtraction. Subtopic: making word problems based on the given information and solving them. या टॉपिकमध्ये आपण दिलेल्या माहितीच्या आधारे शाब्दिक उदाहरणे तयार करणार आहोत अँड सॉल्विंग देम म्हणजे सोडवणार आहोत. Based on the given information and make one addition problem and make one subtraction problem and solve them. दिलेल्या माहितीवरून प्रत्येकी बेरजेचे एक आणि वजाबाकीचे एक उदाहरण तयार करा व सोडवा. बघा, दिलेली माहिती काय आहे? जेव्हा शाब्दिक उदाहरणे आपण दिलेल्या माहितीवरून तयार करायला जाणार आहोत, तेव्हा आपण काय करायचे आहे? प्रथमतः दिलेली माहिती प्रथमतः जाणून घ्यायची आहे की त्या माहितीमध्ये आपल्याला काय त्या माहितीवरून आपण कोणकोणत्या प्रकारे त्या वर्ड्स प्रॉब्लेम म्हणजे शाब्दिक उदाहरणं तयार करू शकतो. दिलेल्या एकाच माहितीवरून आपण वेगवेगळ्या प्रकारची शाब्दिक उदाहरणं तयार करू शकतो. पण ही माहिती प्रथम आपण समजावून घेतली पाहिजे आणि नंतरच आपण वर्ड प्रॉब्लेम म्हणजे शाब्दिक उदाहरणं तयार करायचे आहे. बघूया आपण पहिलं शाब्दिक उदाहरण आपण तयार करूया. फर्स्ट दिलेली माहिती काय आहे बघूया आपण. Cost of the one company's washing machine ₹19,999. Cost of the another company's washing machine 21,550. काय माहिती दिलेली? एका कंपनीची वॉशिंग मशीनची किंमत 19,999 रुपये, दुसऱ्या कंपनीच्या वॉशिंग मशीनची किंमत 21,550 रुपये. या माहितीवरून आपण ॲडिशन वर्ड प्रॉब्लेम्स म्हणजे बेरजेचं शाब्दिक उदाहरण तयार करूया. Bhavik bought a Godrej company's washing machine for himself for ₹19,999. He bought a Vice company's washing machine for ₹21,550 for his own sister. What is the cost of washing machine of the two companies? Okay, भाविकने 19,999 रुपयांना गोदरेज कंपनीचे वॉशिंग मशीन स्वतःसाठी, हिमसेल्फ म्हणजे स्वतःसाठी खरेदी केले व 21,550 रुपयांना वाईस कंपनीचे वॉशिंग मशीन स्वतःच्या बहिणीसाठी खरेदी केले, for his own sister. What is the total cost of washing machines of the two companies? तर त्याने दोन्ही मशीनसाठी एकूण किती रुपये खर्च केले? अशा प्रकारे आपण वर्ड प्रॉब्लेम्स तयार केलेले आहे. आता हे वर्ड प्रॉब्लेम्स आपण सोडवूया. 19,999 Plus 21,550. 9 plus 0 is equal to 9. 9 plus 5 is equal to 14. 4 carry over 1. 1 plus 9 is equal to 10. 10 plus 5 is equal to 15. 5 carry over 1. 1 plus 9 is equal to 10. 10 plus 1 is equal to 11. 1 carry over 1. 1 plus 1 is equal to 2. 2 plus 2 is equal to 4. तर भाविकने एकूण किती रुपये खर्च केले? Bhavik spend a total of ₹41,549. आता दिलेल्या माहितीच्या आधारे, याच दिलेल्या माहितीच्या आधारे आपण सबस्ट्रॅक्शन word problem म्हणजे वजाबाकीचं उदाहरण तयार करणार आहोत. बघूया. Godrej company's washing machine price at ₹19,999 and Vice company's washing machine a price at ₹21,555. So which company's washing machine is cheaper and how much? Godrej कंपनीच्या वॉशिंग मशीनची किंमत 19,999 रुपये आहे व ब कंपनीच्या म्हणजेच वाईस कंपनीच्या वॉशिंग मशीनची किंमत 21,555 रुपये आहे. तर कोणत्या कंपनीची वॉशिंग मशीन स्वस्त आहे व कितीने आहे? 21,550 minus 19,999. 0 minus 9 is not possible. Unit प्लेसवरून आपण सुरुवात करूया. युनिट प्लेसवरून आपण सुरुवात करूया. 0 minus 9 is not possible. मग आपण टेन्समधून 10 घेऊया. 10 minus 9 is equal to 1. Okay, कॅरीवर घेतलं होतं म्हणून आपण 5 minus 1 is equal to 4, म्हणून 4 minus 9 is not possible, म्हणून 4च्या आपण 14 करूया, कारण पुढच्या घरातून आपण एक कॅरीवर घेऊया. 14 minus 9 is equal to 5. Okay, कॅरीवर 1 घेतलं होतं आपण, म्हणून 5 minus 1 4. 4 minus 5 is not possible, म्हणून पुढच्या संख्येतून आपण कॅरीवर घेऊया, म्हणून 14 minus 9 is equal to 5. Okay, कॅरीवर आपण घेतलं होतं, म्हणून 1 minus 1 is equal to 0, 0 minus 1, 0 minus 9 is not possible, म्हणून 10 minus 9 is equal to 1. Okay, मागच्या संख्येचं कॅरीवर आपण 2 minus 1 is equal to 1 आणि 1 minus 1 is equal to 0. अशा प्रकारे 21,550 less 19,999 is equal to 1551. तर Godrej company's washing machine is cheaper by 1551. तर गोदरेज कंपनी वॉशिंग मशीन किती स्वस्त आहे? 1551 रुपयांनी स्वस्त आहे. यापुढे आपल्याला दिलेली माहिती आहे आणि त्या दिलेली माहितीवरून आपण word problems बाळांनो आपण तयार करायचा आहे. ही माहिती तुम्हाला होमवर्कसाठी आहे आणि ह्या माहितीवरून तुम्ही बेरजेचं एक आणि वजाबाकीचं एक उदाहरण तयार करायचं आहे आणि ते सोडवायचे देखील आहे. या पाठाचा स्वाध्याय आपण पुढील तासाला पाहूया. Thank you.